नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अखिल भारतीय शासमल भातू संघ भटक्या विमुक्त जाती चौऱ्याहत्तरावा वर्ष साजरा. अखिल भारतीय शासमल भातू संघ यांच्या वतीने दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी कैलासवासी शिवाजीराव खवरे भाजी मार्केट, थोरात चौक, इचलकरंजी येथे सकाळी अकरा वाजता समर्थ सद्गुरू श्री शिवलाल स्वामी महाराज सोलापूरकर, राष्ट्रीय अध्यक्ष सुनील मलके, प्रदेश अध्यक्ष श्री रामचंद्र भाट, श्री सुरसिंग मिनेकर व नरेश नगरकर या मान्यवरांच्या हस्ते फोटो पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच कैलासवासी माजी राष्ट्रीय अध्यक्ष मूलचंदजी भाट यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री नरेश नगरकर यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार राहुल आवाडे, श्रीरंग खवरे, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, माजी आमदार राजू आवळे, मच्छिंद्र भोसले, विठ्ठल चोपडे, मदन कारंडे, अब्राहम आवळे, राहुलजी खंजेरे, रवी जावळे, बजरंग लोणारी यांची भाषणे झाली. सौ सुनीता नेर्लेकर या समाज कल्याण अधिकारी यांनी शासनाच्या विविध योजनांचे मार्गदर्शन केले. इचलकरंजी मंडल अधिकारी श्री राजेंद्र बावणे यांच्या हस्ते जातीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सद्गुरू समर्थ शिवलाल स्वामी महाराज सोलापूरकर यांनी आपल्या भटक्या विमुक्त जातीबद्दल आपल्या भाषणातून माहिती दिली. तर राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुनील मलके यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास कोल्हापूर, इचलकरंजी, शिरोळ, सांगली, सातारा, पुणे, कर्नाटकातील अनेक समाज बांधवांनी हजेरी लावली होती. तर या कार्यक्रमास ह भ प विष्णुपंत नेटले, श्री गोविंद टिळंगे, सुरसिंग मिनेकर, नरेश नगरकर, इंद्रजित गागडे, मुकुंद गागडे, उदयचंद गागडे, गणेश गागडे, गणेश माथरे, दीपक माथरे, काळूसिंग माथरे, राकेश तमायचे, बादल मिनेकर, राज भाट, वसंत तमायचे, मुन्ना भाट, मनोज भाट, ह भ प जगदीश मचले, भारत नवले, गोपाल उमंगे, संजय नवले, ह भ प अशोकनाथ गागडे, प्रकाश गुमाने, कुमार बागडे, सुरेश बागडे, संदेश बागडे, जनार्दन गुमाने, मोहन नवले, सूरज मिनेकर, सुमित तमायचे, निळकंठ गोसावी, संदीप कोरवी, शांताराम लाखे, रवी जावळे, जयसिंग नेतले, सुनील गागडे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, तानाजी रावळ, विष्णू भाट, हसन मलके, देवदास गुमाने, रवी गागडे, रुकडेचे सरपंच रमेश कांबळे, जयसिंग नेतले, सुनील गागडे, गणेश बागडे, महेश भाट, लालसिंग माथरे, दिलीप बाटुंगे, विष्णू गुमाने, असे अनेक मान्यवर उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आभार निवास गागडे यांनी मानले.